हा प्रमोदजी परके आपलंही स्वागत आहे. थांबा. आहा, वा रे वा, शबास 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 शबास, भले हो, फुल करंट आहे आता.
भरत पाटील कोल्हापूर विजयी.
उद्या आणखी दुप्पट वाढणार आहे, कारण मुख्यमंत्री साहेब यायच्यात उद्या, त्यामुळं हलगीवाला काय थांबत नाही आता, आहे ना.
तांबड्या पट्टीमध्ये सद्दाम शेख आणि अनिकेत मगर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये अशी कुस्ती.
ही देणगी शिवरायांची, रण हलगी रणातच वाजवलं जायचं.
हर्षवर्धन भुजबळ सांगली तांबड्या पट्टीमध्ये, अजित चौले कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये.
रणांग जर आलं तर रण हलगीनं स्वागत व्हायचं. सोन्याची कडी भेट दिली, केवढा सन्मान.
79 किलो
जीवाला जीव देणारे मर्द मावळे निर्माण केले.
संकेत सलगर पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, स्वप्नील काशीद सोलापूर निळ्या पट्टीमध्ये, विजय सुरडे नाशिक तांबड्या पट्टीमध्ये,
जसे प्रमोद नाना भानगिरे यांना आपले सहकारी आयोजन कमिटीमधले जीवाला जीव देणारे कार्यकर्ते तयार केले.
अमित सुळ सोलापूर निळ्या पट्टीमध्ये, कुमार सेलार कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि संदीप लटके अहमदनगर निळ्या पट्टीमध्ये, अविनाश शिंदे बीड तांबड्या पट्टीमध्ये, सचिन गायकवाड पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये.
थांबा थांबा, मला या 5 कुस्त्या काढू द्या.
बोला.
ओपन गट लगेचच होणार आहे नंतर पुढचे. अथर्व आंबेकर लालपट्टी, प्रतीक आवारे पुणे जिल्हा निळीपट्टी. 4 कुस्त्या झाल्या परत ओपनला सुरुवात होते. ओपनची कुस्ती जयदीप पाटील सोलापूर लालपट्टी विरुद्ध तुषार डोवे. 4 70च्या कुस्त्या झाल्या, ओपनचा पूर्ण गट. चला पृथ्वीराज आहेत ना पोरं, वयानं कवळी बिलवी. अक्षय मांगडे आणि पृथ्वीराज मोहोळ, कोण जिंकेल कोण. म्हणून खरोखर आई वडिलांना धन्यवाद, त्यांच्या वस्तादांना धन्यवाद. आई वडील आणि आपले गुरु वस्ताद, म्हणून गुरु करता गुरु धरता जीवानी उद्धार करता गुरुदेव गुरु तोची देव ऐसा ठेवी वाव. गुरु शिवाय ज्ञान नाही, गुरु शिवाय ज्ञान नाही. आणि म्हणून वस्ताद म्हणजे गावचा सेनापती, शिवकाळातला घडवली, पिढीच्या पिढी घडवली आणि ते महत्वाचं आहे. तालमी म्हणजे सोपं नाही. अनेक जण आपापल्या परीनं कुस्ती वाढवण्यासाठी प्रयत्न करतायत, परंतु एवढं मोठं धाडस भानगिरे परिवार, बाळासाहेब तात्या आहेत उद्योजक आणि प्रमोद नाना यांनी हे मनात आणलंय का पैलवानानं हे मोठं दिव्य, भव्य दिव्य. म्हणून अखंड महाराष्ट्राचं लक्ष या स्पर्धेकडे. पृथ्वीराज मोहोळ विजयी करा.
चला 70 आता 4 कुस्त्या बाकी आहेत. पटकन अथर्व आंबेकर लाल पट्टी, अथर्व आंबेकर लाल पट्टी. प्रमोद पारखे राष्ट्रीय खेळाडू उद्योजक आणि हिंद केसरी अमोलभाऊ बराटे आपल्या शुभ हस्ते ही कुस्ती लागली जाईल आता. चला आहे का थांबा, पैलवान आहे का बघू द्या. अथर्व आंबेकर, अथर्व आंबेकर दुसरा पुकार, अथर्व आंबेकर तिसरा पुकार. गैरहजर का? प्रतीक आवारे थांबा, विजयी करा. निखिल कदम, निखिल कदम या पटकन लालपट्टी. प्रकाश कारले, चला निखिल कदम पहिला पुकार, पुकारलेत ना पहिलवान पटकन. निखिल कदम लालपट्टी, प्रकाश कारले, चला पटकन. निखिल कदम हा सतत आपल्या पुणे जिल्ह्याला नंबर महाराष्ट्राला काढणारा निखिल कदम वा. आणि उपमहाराष्ट्र केसरी अशोकराव माने, निखिल कदम, प्रकाश कारले आहे का? प्रकाश, प्रकाश कारले आहे का?
स्कोर विश्रांतीपर्यंत 2-0 आहे.
अरे पैलवान पाहुणे आल्यात.
विश्रांतीनंतर परत कुस्तीला प्रारंभ.
सगळ्या कुस्त्या अगोदर पुकारल्या होत्या, आखाड्याजवळ सर्वांना थांबवले. या लवकर. नाही, मध्ये कुस्ती घेतल्यामुळं. चला पैलवान, आणि तो आता एक पैलवान गैरहजर राहिला. चला प्रकाश कारले, प्रतीक आवारे आहे का? हा, निलेश मोहिते लालपट्टी बांधा. आदित्य अर्जुन निळीपट्टी, निलेश रुगडे. हा प्रतीक या पैलवान, चला लवकर. पट्टी राहू द्या, पट्टी राहू द्या, नंतर बांधा. हा एक तुफानी कुस्ती. हा राष्ट्रीय खेळाडू प्रमोद पारखे उद्योजक हिंद केसरी अमोलभाऊ मराठे मॅटवरचे पहिले हिंद केसरी आणि उपमहाराष्ट्र केसरी अशोकराव माने मोतीबाग तालमीचे वस्ताद यांच्या शुभाते आणि स्वतः प्रमोद नाना भानगिरे माजी नगरसेवक आणि शिवसेना शहर प्रमुख.
संपलेल्या कुस्तीमध्ये सद्दाम शेख कोल्हापूर विजयी.
हा ओ शाबास, धन्यवाद.
भाऊ.
हर्षवर्धन बजबळ सांगली तांबड्या पट्टीमध्ये आणि अजित चौले कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये.
हा ऐका, व्यासपीठ.
65ची शेवटची कुस्ती 79 किलो. संकेत सलगर पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये.